नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वामधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. झी मराठीच्या एका मालिकेने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या कॉमेडीचं गँगवार हा शो बंद झाला आहे. चौदा डिसेंबर रोजी या कार्यक्रमाचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला आहे. शेवटचा भाग प्रदर्शित होऊनही कोणताही ग्रँड फिनाले न घेतल्याने प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या सीझनला भरत गणेशपुरे, कुशल बद्रिके, श्रेया बुगडे, प्रियदर्शन जाधव आणि गौरव मोरे दिसले होते. आता भाऊ कदम आणि निलेश साबळे पुन्हा एकदा झी मराठीवर परतणार आहे. नुकताच झी मराठीने एक प्रोमो शेअर करत याबद्दल माहिती दिली आहे. मात्र चला हवा येऊ द्याच्या जागी मात्र चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम अचानक बंद झाल्याने प्रेक्षकांनाही मोठा धक्का बसला आहे. कारण हा कार्यक्रम बंद होणार याची कोणाला कल्पनाही नव्हती. या कार्यक्रमाचा चौदा डिसेंबर रोजी शेवटचा भाग प्रदर्शित झाला, त्यामुळे प्रेक्षकांनी या कार्यक्रमावरती प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.